कोणा कोणाला दिलं तसं?
त्यांच्या हातात द्या डबा ते.
नाही नाही बघायला नाही नाही काय कोणा तुम्ही?
नाही नाही, मी काहीच करीत नाही, फक्त द्या त्यांच्याकडे डबा ते.
काहीच करू नका.
काय करू नका, व्हिडिओ बनवू नका की.
अहो पाहुणे पाहुणे सांगून गाडी घेऊन जाईन.
बाई, तुला वाचता येते का?
माझ्या वाटायला का तुला? हा.
तुला वाचता येते का मी कोण आहे?
तुला हेच गाव दिसायला का? तिकडे परळीकडे जा ना, परळीची सर. कोणा कोणाला दिलं तसं?
त्यांच्या हातात द्या डबा ते.
नाही नाही बघायला नाही नाही काय कोणा तुम्ही?
नाही नाही, मी काहीच करीत नाही, फक्त द्या त्यांच्याकडे डबा ते.
काहीच करू नका.
काय करू नका, व्हिडिओ बनवू नका की.
अहो पाहुणे पाहुणे सांगून गाडी घेऊन जाईन.
बाई, तुला वाचता येते का?
माझ्या वाटायला का तुला? हा.
तुला वाचता येते का मी कोण आहे?
तुला हेच गाव दिसायला का? तिकडे परळीकडे जा ना, परळीची सर. कोणा कोणाला दिलं तसं?
त्यांच्या हातात द्या डबा ते.
नाही नाही बघायला नाही नाही काय कोणा तुम्ही?
नाही नाही, मी काहीच करीत नाही, फक्त द्या त्यांच्याकडे डबा ते.
काहीच करू नका.
काय करू नका, व्हिडिओ बनवू नका की.
अहो पाहुणे पाहुणे सांगून गाडी घेऊन जाईन.
बाई, तुला वाचता येते का?
माझ्या वाटायला का तुला? हा.
तुला वाचता येते का मी कोण आहे?
तुला हेच गाव दिसायला का? तिकडे परळीकडे जा ना, परळीची सर. कोणा कोणाला दिलं तसं?
त्यांच्या हातात द्या डबा ते.
नाही नाही बघायला नाही नाही काय कोणा तुम्ही?
नाही नाही, मी काहीच करीत नाही, फक्त द्या त्यांच्याकडे डबा ते.
काहीच करू नका.
काय करू नका, व्हिडिओ बनवू नका की.
अहो पाहुणे पाहुणे सांगून गाडी घेऊन जाईन.
बाई, तुला वाचता येते का?
माझ्या वाटायला का तुला? हा.
तुला वाचता येते का मी कोण आहे?
तुला हेच गाव दिसायला का? तिकडे परळीकडे जा ना, परळीची सर.